ऐका, जीवनात मायबाप हो, एवढी गोष्ट ध्यानात ठेवा. कितीही मरमर करा, तुमच्या नशिबापेक्षा तुम्हाला जास्त भेटणार. आजकाल माणसाला हाव लागली की मी कसा लवकर श्रीमंत होईल. जोपर्यंत तुमचा योग येत नाही तोपर्यंत तुम्ही श्रीमंत होऊ शकत नाही. अहो, कुठल्याही गोष्टीला योग लागते काय, म्हणून जेवढं तुमच्या नशिबात आहे तेवढं भेटणार आहे आणि नशिबापेक्षा जास्त कोणालाही भेटणार नाही बरं का. अहो तुम्हाला भेटणार नाही याच्यात नवल नाही, मला सुद्धा भेटत नाही. एक विनोदी दृष्टांत आहे, तेवढा सांगून जाऊ का आता? सांगू का? जाता जाता एकदा तुम्हाला मोकळंच करून जातो आता, है का नाही? हां, थोडंसं तुम्ही एकदा म्हणजे वर्षभर ध्यानात ठेवचाल प्रमोद महाराजाला पुढच्या वर्षीपर्यंत, हां, बरोबर का नाही? लक्ष द्या, माणसाला नशिबापेक्षा जास्त भेटत नाही. मागं काय झालं, आता या कालच्या उन्हाळ्यात, उन्हाळ्याच्या पोरायला सुट्ट्या लागल्या संस्थेतल्या, पोरं गेले गावाकडं. मी बी संस्थेला कुलूप लावून गावाकडे गेलो. मग एकानं मला मूळ पत्रिका आणून दिली. मला म्हणला, महाराज आमच्या मुलीच्या लग्नाला तुम्हाला यावावंच लागतंय. मी म्हणलं ठीक आहे बाबा येतो, 100% तुझ्या मुलीच्या लग्नाला मी येतो. त्या दिवशी काहीच काम नव्हतं. ठीक आहे बाबा म्हणलं येतो, ड्रायव्हर बी नको, कोणी नको, एकटाच गाडीला सेल्फ मारला आणि मी काय केलो, निघालो. आमच्या गावात एक इबलीस नावाचं पोरग आहे. काय? इबलीस, त्याचं नावच इबलीस. गावाच्या बाहेर असा धोंडा घेऊन थांबलो होतो. मी गेलो आणि मला म्हणला, महाराज गाडी थांबवा. म्हणलं काय, कुठं चालाव? मी म्हणलं लग्नाला चालू बाबा, मला यायचंय. आणि मी म्हणणार मला पत्रिका, तुझं काय काम आहे? म्हणलं धोंडाच घालीन. काय ताप झाला बा, म्हणलं बुरे को खुदा डरे. हं, बरं ठीक आहे बा, म्हणलं ये बस. मी गाडी चालवायला आणि त्यानं मालकाच्या सीटला येऊन बसलोय. असा पाय टाकाले, असा पाय टाकाले. मला म्हणाले महाराज पाणीच द्या, गाण्यात लावा. काय ताप झाला बा म्हणलं. आता इकून तिकून लग्नाच्या ठिकाणी गेलो. असा मंडप होता आणि भरगच्च भरला होता, पण नेमकं लग्नाला बामणच आलं नव्हतं. अक्षदा वाटून झालत्या पण काय आलं नव्हतं, ब्राह्मण आलं नव्हतं. लोक विचार करू लागले आता मंगलाष्टक म्हणाव कोण म्हणाव कोण. तितक्यात माझी गाडी तिथं गेल्या गेल्या नवरीचा बाप पळतच मायापाशी, महाराज काय देवाच्या रूपानं आला. म्हणलं मग एवढं काम कराकडे. म्हणला ब्राह्मण आला नाही, माझ्या लेकराचं लग्न रुकले, सगळे सोयरे झाले, जेवायचे राहिलेत. ब्राह्मण म्हणाले की मी घंटाभराने येतो, तुम्ही 5 मंगलाष्टका म्हणून काय करा, लग्न लावून घ्या. आता खरं सांगू का बाबा, मला कीर्तन येतंय, पोरं शिकिता सुद्धा येतात, मला साधारणमध्ये घेता घेता पकवा सुद्धा वाजिता येतंय, बरोबर का नाही? म्हणजे मला साधारण साधारणमध्ये सगळ्या गोष्टी जमतात, मजा मजा पुरत्या, बरं का. सगळं मी थोडं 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 शिकलो. फक्त कणी कुणी कुण होते, पलीकून कालीकून, हां बरं, हां जाऊ द्या, चला हां लक्ष द्या. हां म्हणजे सगळ्या गोष्टी साधारण. पण आता बामणावनी मला मंगलाष्टक कशा म्हणता येतील?
मग आता मला मंगलाष्टकाच पाठ नको, मला होत्या तेवढ्या पाठ मनावगडे म्हणून मी उतरलो गाडीतून. मी उतरल्या उतरल्या मया संगत ती इबलीस बी उतरलं. मी जाऊन माईक घ्यायला होतो तर इबलीसनं दुसरं माईक घेतलं. मी सुरू केलं, गंगा सिंधू सरस्वतीच्या यमुना गोदावरी नर्मदा. बस झालं की आता ह्याच्या पुढचं मला येईना हो. हा म्हणजे बरोबर का नाही? असं करता करता मी 3 मंगलाष्टका काय केल्या म्हणल्या. आता राहिलेल्या 2 कोण म्हणायच्या. ते मया संग चाललेले इबलीस कवा शिक सिस्टीमवाल्याकडून माईक घेतलं की म्हणला हॅलो, राहिलेल्या 2 मंगलाष्टका मी म्हणणार आहे म्हणला. मी म्हणलं 100% मार खाऊ घालते आता. गावातलं इबलीस पोरग ते इचितर. मी ह्यो काय असा आचा कोचाच खावला बघा, ह्यो का असा कयाला पळायला, पळता पळता धोतर गुटल्या आणि अशी चाबी हातातच काढून ठेवली, गाडीला सेल्फ मारला की पळायचं म्हणलं. आणि त्यानं माईक हे केलं आणि त्यानं सुरू केलं मंगलाष्टका. का का की की कुकु काय कम का ख खा खी खी. बघता काय बघता बघता 2 मंगलाष्टका झाल्या, लगन लागलं. लगन लागल्या लागल्या मी धोतर धरून लाग पळायला. कोणी मारेल म्हणून आता का मंगलाष्टक आहे का? मी पुढं पळाला तवर तर नवरीचा बाप माया माग लागला. मला म्हणला महाराज तुम्ही थांबा. मी म्हणलं मामा तुम्हीच थांबा. नाही ना म्हणला तुम्ही थांबा. मी म्हणलं मामा तुम्ही थांबा. ये पळत गेलो आणि गाडीला चाबीला सेल्फ मारणार इतक्यामध्ये तर नवरीचा बाप आला आणि मला गाठलं. मला गाठलं आणि मी त्याला बोलालो मायच्याने मामा मी त्याला आणलं नाही म्हणालो, तवर तर ते माझ्या सीटला येऊन बसलं. नवरीचा बाप म्हणला झालं काय? आणि मी म्हणलं ते असं असं ते मग हा तसं नाही हो महाराज म्हणला, मी तुम्हाला काही म्हणणार चलो, आमच्या लग्नाला आलात, एक काम करा, उगं तुम्हाला फुलना फुलाची काय करा म्हणालो आम्ही, हा नारळ द्यावा म्हणालो. मग आता कसं असते बघा, आम्हाला नारळ म्हणलं की नको म्हणा वाटणार, पडिले वळण इंद्रिया सकळा, ही आम्हाला सवय पडली. रोज कीर्तनाला जायचं, कीर्तन झालं की काय करायचं, बुका लावून घ्यायचं आणि काय घ्यायचं, नारळ आणि त्याच्या खालून पाकिट, बरोबर का नाही? मध्ये लॉकडाऊनमध्ये एका दिवशी मला झोपच येईन. आमची घरची म्हणली महाराज झोपा की. मी म्हणलं कसं झोपू, झोपच येईन. पण ती मोठी हुशार महाराजींना ती मधल्या घरात गेली, एक नारळ घेतलं, बुका घेतला, आणून मला बुका लावला, नारळ आणि पाकिट दिली, जाग्यावर झोप लागली.
म्हणजे ते पडिले वळण इंद्रिया सकळा. मला आता माझं म्हणणं बाबा ते हे करावं, मग कयाला उगं घ्या. मला नारळ दिलं, पण मला दिल्यावर ते पलीकून गेलं आणि माझ्या संगच्या इबलीसलाही दिलं. बरं त्यालाही पाकिट नारळ दिलं. आता मग तर माझ्या मनात खळखळ करू लागलं, मला दिलं पण त्याला. गावाच्या बाहेर गेलो आणि गाडी थांबली. मी म्हणलं, इबलीस तू पाकिट दाखव, काढ म्हणलं तुला किती दिलेत बघू दे. खरं सांग का मामा, त्याच्या पाकिटात 2000 रुपये निघाले. किती निघाले? 2000. मला म्हणला महाराज तुमचं दाखवा. मी म्हणलं नको रे, पोटात दुखत असते. म्हणजे मला विचार काय आला, त्याला 2 दिलेत म्हणजे उगं मला आ लोक कीर्तनाला 11-15 11-15 द्यालेत. आता संदीप भाऊ म्हणले बाबा आमचं गाव लईच बारीक आहे, 9,000 रुपये देता, हे तुमचं जाऊ द्या. तसं का उंगड जर बघायला माझ्याकडे 100-500 रुपये कमी द्या बा त्याच्या, त्याला काय आता लांबून आलो मी, बरोबर का नाही? हं, लक्ष द्या. माझं म्हणणं मला उगं लग्नाला गेला म्हणून 5,000 रुपये तरी. खरं सांगू का, मी माझं पाकिट काढलं आणि माझ्या पाकिटात 1000च रुपये निघाले. मी त्या इबलीसला म्हणलं, ए बहुतेक खदला बदल झालाय, ते पाकिट कोणाचं आहे? माझं आहे, आणि हे तुझा, हं देत नसतो म्हणला. मी म्हणलं थांब, हे बघ नवरीच्या बापाला फोन लावतो. आणि मी नवरीच्या बापाला फोन केला, हॅलो प्रमोद महाराज बोलतो. ते म्हणला बोला की महाराज. मी म्हणलं छान लग्न झालं. ते म्हणला महाराज तुम्ही आलात म्हणून माझ्या लेकीचं लग्न लागलं. मी म्हणलं हो, पण ते काय गरज होती नारळाची पाकिटाची? नाही ना म्हणला महाराज, उगं तेला पाण्यापुरते म्हणून दिले. मी म्हणलं बरं कोणाला किती दिले? आता मला ते उकळायचं होतं ना मग आता पैसे मला कमी आलते की. मग त्यानं म्हणला महाराज तुम्हाला 1000 आणि तुमच्या संचाला 2000. इबलीसनं हातभर उडी आणली, पट्ट्याला 2000 दिलेत म्हणला. मी नवरीच्या बापाला प्रश्न केला, होय त्याला 2000 आणि मला 1000 का दिले? तेव्हा नवरीच्या बापानं दिलेलं उत्तर आहे, म्हणला महाराज तुम्ही 3 मंगलाष्टका म्हणल्या, कोणालाच काय कळाल्या नाही. बहादरानं 2च म्हणल्या, पण अख्खं वराड खुश झालं म्हणला त्याच्यावर. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे, त्याच्या नशिबात 2000 होते, माझ्या नशिबात 1000च होते. किती मरमर केली, माझ्या नशिबातले 1000 वाढले नाही. म्हणून तुम्ही किती ह्याची टोपी त्याला, त्याची टोपी ह्याला करा, तुमच्या नशिबात जेवढं आहे तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगलं वागा, चांगलं जगा, गळ्यात पवित्र अशी तुळशीची माळ घाला आणि चांगलं हे का. इथून पुढे येणारा काळ खूप वाईट आहे बरं का. बघा तुम्ही रोजच्या रोज लोक कोणी ॲक्सिडेंट मध्ये चालले, कोणी फाशी घेऊन मराले, कोणी औषध पिऊन मराले. हे जे व्हाले का नाही, या जगाच्या पाठीवर 10 अरब लोकसंख्या आहे. किती आहे एका मिनिटात सांगायलो हां, 10 अरब लोकसंख्या आहे. ह्याच्यापैकी 5 अरब लोक ह्या 5 वर्षात मरणार आहेत. देवानं ठरविलंय या येणाऱ्या 5 वर्षामध्ये जगाची लोकसंख्या निमीच करायची डायरेक्ट.